नमस्कार, नाशिक चा शेफ या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आजची पत्ताकोबीची जी आपली रेसिपी ना ती खूप स्पेशल आहे बरं का. ॲक्च्युली पत्ताकोबी बनवण्याच्या ना खूप साऱ्या रेसिपीज आहेत. बऱ्याच लोकांना पत्ताकोबीचा फ्लेवर आवडतो आणि बऱ्याच लोकांना असा खूप मोठा वर्ग आहे ज्यांना पत्ताकोबीचा फ्लेवर जो आहे ना तो आवडत नाही. तर आज आपण ज्या प्रकारे बनवणार आहे ना ती जनरली सगळ्यांना आवडेल. तर काय करायचं, पत्ताकोबीला चार भागात कापून घ्यायचं आणि हा बघा, हा जो स्टेम आहे ना, हा देठ हा खूप स्ट्रॉंग असतो बरं का, याचा फ्लेवर एकदम उग्र, तर तो आहे ना आपल्याला हे अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. आणि नंतर हे बघा, हे असं दिसतं. मग काय करायचं, मोठ्या आकारामध्ये ना एक वेळेस बघून घ्या, असं मोठ्या मोठ्या चंक्समध्ये ना हे बघा, हे असं चंक्समध्ये पत्ताकोबी आपल्याला आहे ना कापून घ्यायची. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तीन मीडियम आकाराचे जे टोमॅटो आहे ना ते असे आपल्याला कापून त्याची एकदम बारीक अशी प्युरी तयार करून घ्यायची. पाणी वगैरे काय टाकायची गरज नाही बरं का, एकदम बारीक प्युरी करायची. आता एका कढईमध्ये ना तेल गरम करून घ्यायचं आहे मस्त, आणि त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी आपल्याला टाकायची. मोहरी तडतडली की थोडंसं शहाजिरं टाकायचं. एक मोठ्या आकाराचा कांदा असा बारीक चॉप करायचा, तो टाकायचा. एक सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करायचा बरं का. आता त्याच्यामध्ये एक चमचा अद्रक लसूणची आपल्याला पेस्ट टाकून घ्यायची. हे पाच सहा लाल सुकलेल्या मिरच्या अशा मधोमध ना आपल्याला ना फोडून घ्यायच्यात, दोन तुकडे करायचेत, त्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद आपल्याला त्याच्यात टाकायची, थोडीशी कश्मीरी मिर्च पावडर एक चमचा, अर्धा चमचा धने पावडर टाकायची, एक चमचा पावभाजी मसाला आपल्याला टाकायचा आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर आपल्याला टाकायची त्याच्यात, एक चमचा शेवभाजी मसाला आपल्याला टाकायचा आहे त्याच्यात. आता गॅस वाढवायचा आहे, त्याला आता फ्राय करून घेऊ मस्त. थोडंसं पाणी टाकू बरं का, म्हणजे काय होतं की तो मसाला जो आहे ना तो फ्राय व्हायला मदत होती.
हे बघा, बॉटमला जो लागलेला मसाला आहे ना तो निघून जातो त्याने मस्त, आणि सगळा फ्लेवर ना या आपल्या ग्रेव्हीमध्ये उतरतो. थोडंसं ना चवीपुरतं आहे ना मीठ टाकून घ्यायचं त्याच्यात. सुरुवातीला कमीच राहू द्या, नंतर आपल्याला ॲडजस्ट करता येईल. हा बघा मसाल्याचा बेस बघा किती सुंदर दिसतोय. आता त्याच्यामध्ये हे टोमॅटोची जी प्युरी आपण तयार केली होती ना ती टाकून घ्यायची. तर मिक्सरच्या भांड्यात राहिलेली पण पाणी टाकून काढून घ्यायची आहे. आता याच्यातलं ना संपूर्ण पाणी ना या टोमॅटोतलं आपल्याला आटून घ्यायचं आहे मोठ्या आचेवरच. तरी बघा झाकण लावून एक जवळपास दोन अडीच मिनटं मी त्याच्यातलं पूर्ण पाणी आटवून घेतलेलं आणि बघा तेल वर आलेलं आहे, किती सुंदर दिसतोय मसाला आपला. ह्या मसाल्याचीच आहे ना ह्या आपल्या रेसिपीला टेस्ट आहे बरं का, एक नंबर. आता गॅस आपला बारीक आहे. आता ही पत्ताकोबी जी आपण कापलेली होती ना तिला स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता आहे ना हळूहळू सगळं मिक्स करून घ्यायचं. तो मसाला आहे ना संपूर्ण पत्ताकोबीला लागला पाहिजे. आता तुम्हाला वाटत असेल खूप पत्ताकोबी आहे म्हणून, पण शिजायला लागल्यानंतर ना तिला पाणी सुटल आणि मग ती बरीचशी ना आपली कमी होऊन जाईल. हे बघा मस्त मिक्स झाली. आता थोडंसं ना फक्त पत्ताकोबीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे त्याच्यात, कमीच राहू द्या, आपण अगोदर पण मीठ टाकलेलं आहे. त्या मिठामुळं ना आता त्या पत्ताकोबीला पाणी सुटायला लागेल. आणि मोठ्या आचेवरच ना त्याला एक दोन मिनटं फक्त आपल्याला आहे ना असं स्टर फ्राय करत राहायचे, चालवत राहायचे, म्हणजे ते मीठ संपूर्ण पत्ताकोबीला ना एकदम व्यवस्थित लागलं जातं. आणि हे बघा आता पत्ताकोबीला ना पाणी सुटायला लागलं आहे, दिसतंय. हे बघा आता पत्ताकोबी आपली आहे ना मस्त हळूहळू शिजायला लागलेली आहे. हे बघा आता दोन अडीच मिनटं झालेत, मी त्याला आहे ना मोठ्या आचेवरच आहे ना व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहे. सगळा मसाला बघा आता त्या पत्ताकोबीला त्या प्रत्येक पानाला लागलेला आहे. एकदम जो चटपटीत मसाला आहे ना आपण तयार केलेला. आता इथे एक वाटी मसूर डाळ आहे ना मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि एक दहा मिनटं त्याला भिजू घातलेली फक्त. आता ती आपल्याला त्याच्यावरती पसरवायची, टाकायची सगळी. मसूर डाळच्या ऐवजी तुम्ही दुसरी कुठलीही डाळ वापरू शकता, पण मसूर डाळ आणि पत्ताकोबीचा जो कॉम्बिनेशन आहे ना तो जबरदस्त लागतो एकदम. त्याला मिक्स करून घेऊ सगळं व्यवस्थित.
मस्त मिक्स झालं आहे. आता त्याच्यामध्ये ना आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. जवळपास दोन ग्लास पाणी टाकायचं आहे बरं का. संपूर्ण आहे ना एक वेळेस आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता त्याच्यावरती झाकण लावायचं आहे आणि पंधरा मिनटं मीडियम टेम्परेचरवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि अधूनमधून चेक करत राहायचं आहे बरं का. झाकण लावून पंधरा मिनटं मीडियम टेम्परेचरवर. तर बघा बरोबर पंधरा मिनटं झालेले आहेत. डाळ पण आपली व्यवस्थित शिजलेली मस्त, पत्ताकोबी पण एकदम छान नरम झालेली, सॉफ्ट झालेली. त्याच्यातलं पाणी आहे ना पूर्ण आटलेलं बरं का. आता थोडंसं फक्त पाणी आहे ना आपल्याला वाढून घ्यायचं त्याच्यातलं, एक जवळपास अर्धा ग्लास. गॅस मोठा करायचा आहे, त्याला आहे ना उकळी फुटू. हे बघा आता उकळी फुटलेली. आता त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक ते दीड चमचा ना आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे त्याच्यात, शुद्ध गाईचं तूप हा. आणि हे तूप टाकल्यानंतर याचा फ्लेवर तुम्ही बघा, याला सगळं मिक्स करून घेऊ व्यवस्थित. मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर स्प्रिंकल करायची त्याच्यावरती. बढिया, एक नंबर. आणि हे बघा आपली सुंदर एकदम चटपटीत पत्ताकोबी आणि मसूरची डाळ. ही रेसिपी तुम्ही एक वेळेस करा मित्रांनो. तुम्ही खरंच सांगतो तुम्हाला, घरच्यांना इतकी आवडल. भात, पराठा, चपाती, पुऱ्या ज्याच्यासोबत तुम्हाला आहे ना आवडल त्याच्यासोबत तुम्ही ह्या रेसिपीचा आस्वाद घेऊ शकता. बढिया अशी आपली चटपटीत पत्ताकोबी. हे बघा एक नंबर. कुणाला आवडणार नाही मला सांगा.